नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, कांद्याचा प्लॉटवरती आलेलो आहेत. दातर्ती, तालुका साक्री या आपल्या भाऊंचा प्लॉटवरती आपण आलेलो आहे. त्यांनी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचं काजू आणि एक्सेस मायक्रोन्युट्रन जे असतं आपलं एक्सेस ते वापरलेलं. तर भाऊ, तुम्हाला कसे वाटले? पहिले तर तुम्ही आमचं शेतकऱ्यांना तुमची अ, माहिती सांगा. तुमचं नाव?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव नरेंद्र विठ्ठल साळुंके. मी दातर्ती, तालुका साक्री, जिल्हा धुळे या गावाचा.
भाऊ, आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर माझा त्र्याण्णव एकोणसाठ त्रेसष्ट एकोणचाळीस तीस. मी या भाऊंनी मला मार्गदर्शन केलं होतं. माझं कांदा पावसामुळे एकदम खराब झालेलं होतं. याला आता मी बुधवारच्या दिवशी हा स्प्रे घेतलेला होता. आजचा शुक्रवार आला आहे. फक्त तीन दिवस झालेले आहेत मला स्प्रे करून. तर माझं जवळजवळ नव्वद टक्के कांदा आहे हातामध्ये आलेला आहे असं समजून चला तुम्ही.
म्हणजे म्हणजे भाऊंचं कांद्याला गेल्या आठवड्यात पावसाने जरा धोका दिला होता, निसर्गाने साथ दिली नाही, तर भाऊंचा प्लॉट जरा बसायचा मार्गावरती होता.
एकदम बेस्ट रिझल्ट आलेला आहे मला.
तर भाऊंचा एके दिवशी आम्हाला फोन आला की सर, आपला प्लॉट असा असा बसलेला आहे. तर त्यांना आपण काजू आणि एक्सेस मायक्रो रिटर्न हे आपण सजेस्ट केलं होतं. त्याच्यानं काय आलं, आपलं जे झाड स्ट्रेसमध्ये गेलं होतं पावसामुळं, आणि सध्यांतरी मागच्या आठवड्यात पाऊस झाला आणि ह्या आठवड्यात पूर्ण ढगाळ वातावरण आणि अं, उन्हाचा जोर वाढला, तर प्लॉटला थोडं स्ट्रेसमध्ये गेल्यामुळे काजूने ते एक्सलंट काम केलं. म्हणून भाऊ, शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन.